एक प्रकरण आलंय, एका नर्तिकेच्या त्रासाला कंटाळून एका व्यक्तीनं आत्महत्या केली. सरपंच काय काहीतरी उपसरपंच एका नर्तिकेच्या धमकीला कंटाळून, तिच्या त्रासाला कंटाळून उपसरपंचानं आत्महत्या केली. ती नर्तिका जेलमध्ये आहे. समाज म्हणून आपण याच्याकडे कसं बघितलं पाहिजे? ते असं होता कामा नये ना. पण या महाराष्ट्रात पहिल्यांदा असं घडतंय की जेलमध्ये गेलेल्या त्या नर्तिका जेलमध्ये गेली त्या दिवसापासून तिचे फॉलोअर्स लाखाने वाढतात. समाज म्हणून कुठे चाललोय आपण? काय आदर्श आहेत आमचे? घोड्या गाड्या घेऊन नाचणारे, बंदुकी काढून असे मिरवणारे, या महाराष्ट्रात त्यांचे पाच पाच लाख फॉलोअर्स, त्यांचे पाच पाच लाख फॉलोअर्स. आणि चांगलं काम करणारा माणूस हात जोडतोय, त्याला कोणी लाईक करायला तयार नाही. आत्मचिंतन करण्याची समाजावर वेळ आहे आणि मी अपेक्षा तुमच्याकडून करू शकतो, कारण आता आपल्याला अशी पिढी घडवावी लागेल. गुणवत्ता केवळ गुणवत्ता नाही सर, चांगलं काय आणि वाईट काय, चांगलं काय, नैतिक मूल्य आपल्याला पुन्हा एकदा समाजाला देण्याची वेळ आली आहे. नाहीतर हा समाज इतक्या वेगानं अधोगतीकडे जाईल की आपल्याला तिथून परत येण्याचा कुठला मार्ग सुद्धा सापडणार नाही. आणि ही अधोगती मी म्हणालो तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला दिसेल की जिल्हा परिषद शाळेतली मुलं नासा आणि इस्रो सारख्या आकाशाला गवसणी घालण्यासाठी इथं तयार होत आहेत. कोण आहे जिल्हा परिषद शाळेतली पोरं? जिल्हा परिषद शाळेतली पोरं ती आहे ज्यांची, ज्या आई वडिलांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. काही अपवाद असू शकतील, पण आज महाराष्ट्रात सार्वत्रिक मी बोलतोय. आज जिल्हा परिषद शाळेमध्ये तेच विद्यार्थी शिकतायत ज्यांची परिस्थिती नाहीये, आणि परिस्थिती नसलेल्या पोरांना आकाशाला गवसणी घालण्याचं सामर्थ्य त्याच्या पंखामध्ये देण्याचं काम ज्या शिक्षकांनी केलं असेल, मला त्यांना सॅल्यूट करायचं. कारण आज राज्यातल्या जिल्हा परिषद शाळांची अवस्था अतिशय दयनीय बनत चालली.
पटसंख्या दिवसेंदिवस खालावत चालली आहे, पण ही खालावत जाणारी पटसंख्या या जिल्हा परिषद शाळेच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करेल अशी अवस्था असताना या इथं औद्योगिकरणापासून ती भीमाशंकरच्या आदिवासी पाड्यांपर्यंतचा इतका भौगोलिक इतका मोठा डिफरन्स इथं आहे. वाड्या वस्त्यावर जाऊन तिथल्या पोरांना नासाचं स्वप्न दाखवणारी माणसं काय कमाल असते. आणि हा भीम पराक्रम तुम्ही केलेला आहे. आता मला सांगितलं की यासाठी सोळा हजार मुलांची परीक्षा घेतली. ही निवड आहे. हे काय वशिकेनं कुणाच्या तरी शिक्षकाचा मुलगा लाव रे, सभापतीचा मुलगा लाव रे, ह्याचा लाव रे आणि पाठवा रे नासा नाही. सोळा हजार मुलांची परीक्षा घेतली, दोनशे पस्तीस जण अंतिम फेरीत गेली आणि त्यापैकी पन्नास इस्रोसाठी आणि पंचवीस नासासाठी गेली. सगळीकडे सत्यानाशाच्या गोष्टी चालू असताना तुम्हाला नासा चालू वाटलं हे खूप मोठं कौतुक आहे. बरोबर आहे ना? हे साधं नाहीये. आम्ही मी वारे गुरुजींना तर नेहमी म्हणतो, जोपर्यंत तुमच्यासारखे शिक्षक या महाराष्ट्रात आहेत ना तोपर्यंत या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेला मरण नाही. हा सगळा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कल्पना नाहीये तुम्ही काय करताय. तुम्ही सगळे शिक्षक बांधव आज काय करताय? ग्लोबलायझेशनच्या काळात सामान्य गोर गरिबाच्या घरातून, त्याच्या पोरांच्या भविष्यातून संपणारं शिक्षण तुम्ही जगवून ठेवलेलं आहे, जगवताय आणि उद्याच्या उद्याच्या भारताची पायाभरणी करण्यासाठी सामान्य माणसाच्या पोरांच्या पायात बळ देण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय. मी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे. मी शंभर उमऱ्याचं गाव माझं, माझ्या शंभर उमऱ्याच्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेत मी शिकलो आणि जिल्हा परिषद शाळेच्या पोरांमध्ये जी धमक असते ना सर, आपण सगळे जिल्हा परिषद वाले आहोत. मी तर म्हणतो महाराष्ट्रात कॅम्पेन चालवली पाहिजे, प्राऊड टू बी जिल्हा परिषदे. प्रत्येकानं म्हटलं पाहिजे, कारण ह्या जिल्हा परिषद शाळेने काय केलंय या महाराष्ट्रात. हा महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला तेव्हा या महाराष्ट्रातल्या गाव खेड्यांना शिक्षणाचा पहिला दिवा कोणी दाखवला?
कुणी दाखवलं? जिल्हा परिषद शाळेने दाखवलं. तुम्ही शिक्षक, रस्ते नव्हते सर, आज आले रस्ते. जेव्हा देश स्वतंत्र झाला, शिक्षणाची व्यवस्था आली, तेव्हा पहिला विकास गावागावांमध्ये रस्त्याच्या आधी कुठला गेला असेल तर तो शिक्षणाचा दिवा जिल्हा परिषद शाळा गेली. आणि त्या रस्त्या नसलेल्या तशा वाटा तुडवत तुडवत तुम्ही शिक्षणाचं काम करण्याचं काम इथल्या जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी केलंय. आज मंत्रालयातल्या सर्वोच्च केबिन पासून ते अगदी जिल्हा परिषद शाळेपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांपर्यंत ह्या सगळ्यांना घडवण्याचं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून सगळं मंत्रिमंडळ असेल, सगळे शास्त्रज्ञ असतील, या सगळ्यांना घडवण्याचं काम जिल्हा परिषद शाळेने केलं. एकत्र आणण्याचं काम, आणि आम्ही सगळे समान आहोत, ही समानतेचं पहिलं वस्तू पाठ आम्हाला कुणी दिला असेल तर तो आमच्या जिल्हा परिषद शाळेने दिलेला. तिथं कुणी कलेक्टरचा मुलगा नव्हता, कुणी भेद कुठला नव्हता. आज असतो असं मी ऐकलंय. ज्या मोठ्या शाळा असतात ना, मर्सिडीज मधून कोण येतो त्याला वेगळी ट्रीटमेंट ठरलं जातं, कोण कसा येतो. आम्ही सगळे हाताची पिशवी घेऊन, पाठीवर दप्तर टाकून सगळे सारखेच शाळेत जायचो, सारखेच जायचो. सारवलेल्या सर, माझ्या शाळेत भिंती नव्हत्या हो, चाफ्याच्या झाडाखाली बसून शिकलो. आमचे शिक्षक कधी रडले नाही, कधी कुणाला जाऊन भांडले नाही, पण तरी सुद्धा त्यांनी शिकवलं. मला आजही आठवतं, पहाटे चार वाजता एक शिट्टी वाजायची. आमचे काटे गुरुजी होते. पहाटे चार वाजता शिट्टी वाजायची. पहिल्या शिट्टीला मुलांनी तयार व्हायचं आणि तिसऱ्या शिट्टीला शाळेवरती व्यायामाला जाऊन उभं राहायचं. आणि कुणाची बिशाद नव्हती नयेश, आणि कारण सांगायची शिक्षकांनी.